नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या काही तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 25 ऑगस्ट 2024 या तारखेचा, तर या तारखेचा आणि ह्या वेळेत महाराष्ट्रात वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात मुसळधार पाऊस कोसळणार असून काही भागात मध्यम हलका जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात येत्या काही तासामध्ये पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. काही भागात मुसळधार तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस येत्या काही तासामध्ये, अर्थात आज तारीख 25 ऑगस्ट 2024 या तारखेला या पावसाचा जोर असणार आहे. तर भारत तसेच महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सध्या स्थितीला सक्रिय आहे आणि या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम आज दुपारपर्यंत बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पाऊस पाहायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया कोकण विभागापासून. तर कोकण विभागामध्ये पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. गोवा राज्याचा परिसर, वास्को the Gama, Panaji, Mapusa इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा उत्तर परिसर, कडेगाव, पटेगाव, वायगणी, पिपकासल या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये राजापूर, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे कोल्हापूर, सांगली, सोलापूर या भागात बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण 10च्या दरम्यान हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागात आणि पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, माखजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मेढा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसेत, मंदनघर आणि वाई, रावडी, बोर, शिरोळ, गोरेगाव या भागात मुसळधार पावसाचा अंदाज हा 10च्या नंतर बघायला मिळणार आहे.
वेहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, आंबे, कळवण मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील आणि पुणे दायरी, सुसगाव, कसमात, शिंदे इकडे जोरदार स्वरूपात राहील. इतर भागामध्ये चाकण, आळंदी, वाघोली, शिक्रापूर, राहून, आर्वेबोरी मध्यम स्वरूपात राहील आणि रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसद, पेठ, नरेल, आंबेगाव, मुरबाड, शिवालेबई, शागरे, सम्राट, गुंडा, घाटमाथ्याचा बराचसा परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबईचा परिसर, मुंबई, नवी मुंबई, पनवेललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे अहिल्यानगर, पुणे या भागात हलका मध्यम पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या वेळेला बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण आणि पश्चिम भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. नाशिक, निफाड, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे हलका मध्यम पाऊस राहील आणि येवला, लासलगाव, पाटोदा, मनमाड, मालेगाव इकडे हलका मध्यम पाऊस राहील. तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज नंदुरबार, बोरचा, पानेगाव, टिटाणे, देवीदुसाने, अंचाले जोरदार स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा चिमठाणे, नांद्राणे, गुढी, सले, सत्रेसेन मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दक्षिणेकडे जोर कमी राहील. कापडणेला जोरदार स्वरूपात राहील. धुळे, अंजनवारी इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, रावेर पोलीस स्टेशनलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच जळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. बीड आणि जालना जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस सर्वसाधारण 10च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. धाराशिव, बीड, लातूर आणि नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम हलका मध्यम पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ठिकठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर दुपारी पावसाचा अंदाज हा कोकण विभागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. जसे कोकण विभागामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, कानाकुंभी, अंजनेम इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, वैगणी, पोईपकासल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच सोलापूर, सांगली, सातारा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. रत्नागिरी जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज विजयदुर्ग, कुणकेश्वर, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, मलकापूर, कोकरूड, कोल्हापूर जिल्ह्याचा काही परिसर, परोळा, संगरूळ मुसळधार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. संगमेश्वर, माखजन, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, कोयना, पटण, अरळ, आरवाडे, भोसटपोट, सागदेव तुफान पावसाचा अंदाज राहील. गुहागर, धागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, वाई, रावडी, बोर, शिरवळ, महाड, वर्धन, गोरेगावलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये शिवापूर, व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा, आंबे, कळवण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये वाघोली, लोणी काळभोर, सासवड, जेजुरी मध्यम स्वरूपात राहील. मध, जुन्नर, ओतूर, चाकण, शिंदे या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या इतर भागात आणि अहिल्यानगरच्या बऱ्याच भागामध्ये दक्षिण भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूरला हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी दुपारनंतर बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील आणि रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही दुपारच्या दरम्यान मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, नरेल, कर्जत, गुजर, पेठ, नरेल जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि पालघर जिल्ह्याकडे पालघर आणि वसई विरार, उंबरपाडा, पिलवी इकडे मध्यम स्वरूपात राहील. इगतपुरी, सम्राट, गुंडा आणि खोटाले आणि शिवालीबाई शाकरे, मज्जुनर, ओतूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी नाशिक, देवळी, सिन्नर, टिडे, डोबरे, येवला, मनमाड, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार हलका मध्यम राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड वगैरे, हिंगोली, परभणी, वाशिम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.